पैठणमध्ये एक ऐतिहासिक निर्णय लागलेला आहे. हा जो सेनेचा बालेकिल्ला आहे तो भाजपनं ताब्यात घेतला, हा तर एक विक्रम आहेच आहे. मात्र या ठिकाणी जो नगराध्यक्ष म्हणून निवडून आलेला आहे suraj lolhage, तो महाराष्ट्रातील सर्वात कमी वयाचा आहे आणि तो नगराध्यक्ष झालेला आहे. तो नगराध्यक्ष अध्यक्ष असला तरी त्यांच्या मिसेस आपल्यासोबत आहेत आणि डबल डोस तुमच्याकडे आज आनंदाचा असा आहे की सूरजची आई सुद्धा नगरसेवक म्हणून निवडून आलेली आहे. त्यांच्या वहिनी आहेत, या सगळ्यांशी आपण गप्पा मारून येऊ की नेमकं सूरजबद्दल त्यांच्या मनात काय वाटतं. मी सुरुवात त्याच्या आईपासून करतो. आई, तुमचा मुलगा जरी असला तरी आता पैठणकरांचा झालाय.
आता तो पैठणकरांचा झाला आहे हे मी सांगते.
त्यांची त्यांची मिसेस या ठिकाणी तुमच्याकडे लक्ष, तुम्ही रडताय, ठीक आहे, आता हे आनंदाचे अश्रू आहेत मी समजू शकतो, कारण सासूही निवडून आली, नवराही निवडून आलेला आहे. पण तुमची तक्रार आहे का तुमच्याकडे लक्ष देत नव्हता?
नाही नाही नाही, अजिबात नाहीये, अजिबात नाहीये.
बोल बोला, ठीक आहे, थोडंसं भावना विवश झालेला आहात. एक मिनिट येतो. अच्छा, त्यांच्या मी येतो, तुम्ही तोपर्यंत थोडंसं आनंदातून सावरा. त्यांच्या वहिनी या ठिकाणी आहेत, काय म्हणाल तुम्ही एकंदरीतच? काय
नाही, अजिबात आमची काहीही तक्रार नाहीये. त्यांचा विजय झाला यातच आम्ही खूप खुश आहे. आणि मेन म्हणजे आमच्या सासूबाई विजयी झाल्यात, त्यातही आम्ही खूप खुश आहेत. आणि आता आमची इच्छा आहे की आम्हाला काहीतरी करून दाखवायचं आहे, पैठण सुधरून दाखवायचं आहे.
बरं, तुमची तुम्हाला वेळ नाही दिला, तुमचं लग्न होऊन फार लवकर तो नगराध्यक्ष झालेला, नवरा म्हणून कसा आहे तो?
नवरा म्हणून तर खूप खूप चांगला आहे, चांगले आहे आणि प्रेमळ तर आहेच.
प्रेमळ आहे.
मला तर प्रेम लावतात लावतात, अख्ख्या कुटुंबाला पण प्रेम लावतात आणि अख्ख्या पैठणला पण लावतातच आहे. आणि अं, कल्याण तर करणारच आहे. पैठणमध्ये सुधारणा तर शंभर टक्के होणार म्हणजे होणार, त्यात काही वादच नाही.
एक
आजपर्यंत पैठणमध्ये ज्यांनी विकास नाही केलेला ना, ते करून दाखवतील.
कोण भाऊ आहे? एकच आहे, सूरजचा छोटा, सूरजचा भाऊ या ठिकाणी आलेला आहे. काय म्हणशील तू? तर पूर्णपणे रंगून गेलेला आहे.
आता <laughs> मी इतका खुश आहे कारण की माझा भाऊ जे नगर प नगराध्यक्ष पदासाठी निवडणूकमध्ये हे झाला आहे.
हम्म.
आम्हाला खूप खुशी होती.
यार मला एक कळत नाही, सगळ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं आहे. तू रडलेला, आई रडलेला,
खूप आनंद आहे, खूप आनंद आहे. तो शब्दात मावणार नाही. नावाप्रमाणे तो सूरज आहे आणि तो सूरज करून दाखवणारच आहे आणि पैठण पूर्ण सुधरून दाखवणार आहे तो.
आजोबा आहेत सूरजचे. एकच मिनिट थांबा, झालं आता. काय म्हणता आजोबा?
मा माझा जो सूरज आहे, ही पैठणची जनता इतकी चांगली आहे की त्यांनी, मी त्या दिवशी भाषणामध्ये सांगितलं होतं की माझा हा सूरज जो आहे याला लहानपणापासून राजकारणाची मुलं घेणे, खुर्चीवर बसणे, त्यांना सांगणे, आपली सुधारणा अशी करणे तशी करणे, हे त्याचे लहानपणापासून विचार आहेत. ते आज माझे इतके गगनाला सुद्धा मावणार नाही एवढा मला ह्या जनतेचा आनंद झालेला आहे.
सूरजची फॅमिली आहे, आनंदी आहे, सगळ्यांचे डोळे पाणावलेले होते, कारण त्याची आईही या ठिकाणी नगरसेवक म्हणून आलेली आहे आणि सूरज स्वतः नगराध्यक्ष झालेला आहे. एकंदरीतच लोळगे कुटुंब आता जरी रड आनंदाश्रू त्यांच्या डोळ्यात जरी असले तरी मात्र आता एक वेगवेगळ्या पद्धतीचं या ठिकाणी पायंडा पडलेला आहे. सूरज हा वयाने छोटा जरी असला तरी तो आता पैठणचा विकास कसा करेल याकडे लक्ष लागलेलं आहे. सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, ibnlokmat, Paithan.